नमस्कार. आता मीराने सत्याला सोडवून घरी आणलेलं असतं आणि घरी आल्यावर निरूपा, पंकज आणि देविका बघतच राहतात. मात्र सुधाकर गायकवाडांना खूप आनंद आनंद झालेला असतो. आता मीरा आणि सत्या त्यांच्या रूममध्ये जातात. रूममध्ये गेल्यावर सत्या मीराचा हात हातात घेतो आणि म्हणतो, खरंच धूमकेतू तू करून दाखवलंस. तू मला बेलवर का होईना पण तू सोडवलंस, खरंच तू खूप भारी आहेस. आणि दोघंही एकदम खूप जवळ आलेले असतात. तेवढ्यात मीराच्या फोनवर फोन येतो. तेव्हा मीरा फोन उचलते आणि इकडे बाहेर निरूपा देविका आणि पंकजला सांगत असते, हिला काय वाटलं, हिने नवऱ्याला सोडवलं म्हणजे ही सगळी ल पूर्ण लढाई जिंकली नाही, हिच्या नवऱ्याला परत पोलीस उचलून नेतात की नाही बघ. आता इकडे फोनवर बोलून झाल्यावर मीराला धक्का बसतो. सत्या म्हणतो, काय झालं धूमकेतू, कुणाचा फोन? तेव्हा मीरा म्हणते, पोलिसांचा फोन, पोलिसांनी तुम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, आता परत आता परत कशाला बोलवलं आहे? तेव्हा मीरा म्हणते, नाही माहीत मला, तुम्ही जाऊन या. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे. मीरा म्हणते, मी पण येते. सत्या म्हणतो, नको धूमकेतू, मी जाऊन येतो एकटा. आणि आता सत्या पोलीस स्टेशनला येतो. पोलीस स्टेशनला आल्यावर सत्यजितला पोलीस हे भूतकाळाबद्दल विचारतात आणि शेवटी सत्या पंकजचं सगळं भयानक सत्य पोलिसांना सांगतो. लहानपणी जो ॲक्सिडेंट झाला होता तो माझ्या हातून नाही तर माझ्या भावाच्या पंकजच्या हातून झाला होता. तेव्हासुद्धा मीच शिक्षा भोगली होती आणि आजसुद्धा माझ्या हातून नाही त्या मुलाच्या हातून ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याची शिक्षासुद्धा मीच भोगतोय. सेम लहानपणी जसं घडलं होतं तसंच आता घडलं आहे. आता पोलीस म्हणतात, ठीक आहे, मग आता आम्हाला पंकजला चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलवावं लागेल. तेव्हा सत्यजित म्हणतो, ते तुम्ही काहीही करा पण माझी कोणत्याही वेळेस चूक नव्हती. आता पोलीस म्हणतात, ठीक आहे, तुम्ही सही करा आणि निघून जा. आणि सत्या निघून जातो. आता पंकजच्या फोनवर फोन येतो आणि पंकज घाबरतो. पंकज म्हणतो, पोलिसांचा फोन. आणि पंकज फोन उचलून बोलतो तर त्याला मोठा धक्काच बसतो. तो खालीच कोसळतो. निरूपा आणि देविका म्हणतात, काय झालं? तेव्हा पंकज म्हणतो, पोलिसांनी मला बोलावलं आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, तुला तुला कशाला बाबड्या, तू काय केलं आहेस, तुला का बोलवलं आहे? पंकजला लहानपणीचं आठवतं की मी ॲक्सिडेंट केला होता पण या सत्याचं नाव सांगितलं होतं, त्याची चौकशी करायला तर मला बोलवलं नसेल ना. आता पंकज खूपच घाबरतो. देविका म्हणते, बेबी बेबी तुला कशाला बोलवलं आहे, तू काय केलंस? तू तर काही केलं नाही, सगळं त्या सत्याने केलं आहे, मग तुला का बोलवलं? पंकज म्हणतो, मी जाऊन बघतो. तेव्हा देविका म्हणते, मी पण येते सोबत. पंकज म्हणतो, नको, मी जाऊन येतो एकटा, तू घरातच थांब. आणि पंकज आता पोलीस स्टेशनला येतो. तेव्हा पोलीस म्हणतात, काय रे, लहानपणी त्या एका मुलाचा ॲक्सिडेंट तू केला होतास आणि तुझ्या भावाला त्यात अडकवलंस, लाज नाही वाटली तुला असं वागताना? आता पंकजचे चांगलेच बारा वाजलेले असतात. पंकजला थरथराट भरलेला असतो. काय बोलावं हे पंकजला सुचत नसतं. तेव्हा पोलीस म्हणतात, तसं नाही तू ऐकणार, तू आता ते सत्य कबूल नाही करणार. तुला थर्डडिग्री दिली ना तर तू बरोबर सत्य कबूल करशील. थर्डडिग्री बोलताच आता पंकज घाबरतो. आता पंकज सत्य ओकेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.